मागील काही दिवसापासून भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाकडून सातत्याने लोकसभेतील विरोधी पक्षनेते तथा काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना हत्या करण्याच्या आणि जीविताला धोका निर्माण करण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत तरी राहुलजींना धमक्या देणाऱ्या नेत्यांवर गुन्हे नोंद करून त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे यावेळी मोठ्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते राहुलजी गांधी यांना जीप जीप कापतोच असं म्हटलं नाही तर त्याचे आधीसुद्धा काही बयान झाले आहेत की इंदिरा गांधी आणि राजीवजी गांधी यांच्यासारखं तुमचंसुद्धा आम्ही मर्डर करून टाकू या हे सुद्धा भाषण झालेलं आहे हे सांगितल्यानंतर त्यांनी दुसऱ्यांदा जीप छाटू म्हणून सांगितलं या महायुतीचे आणि म्हणजे भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष जे एक एक माणूस वेगवेगळे बेताल असं म वक्तव्य सारखं करत आहेत या भारतामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे का नाही हा आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडला इतक्या धमक्या दिल्यानंतरसुद्धा त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची कारवाई त्यांच्यावर होत नाही धम धं, धमक्या या या याच्यामध्ये भारतामध्ये मोदीच्या राज्यामध्ये या ठिकाणी हुकुमशाही आली का काय ही जनसामान्याला आम्हाला तुम्हाला सगळ्याला या ठिकाणी हा प्रश्न पडलेला आहे कोणू एव एवढ्या मोठ्या याच्यामध्ये खुल्या आम धमक्या देण्याचं काम जर हे करत असतील ठीक आहे निवडणुकीमध्ये जनता याला पाहिल्याशिवाय शो सोडणार नाही पण अशी जर धमक्या देत असतील तर असे नेते मारायचं काम जर करत असतील आणि अशा धमक्या देऊन ते वोटिंग घेण्याचं जर काम करत असाल तर निश्चित या भारताची जनतासुद्धा काही वेळी राहिलेली नाही त्या भारताची जनतासुद्धा त्यांना त्यांची जागा निश्चितपणे दाखवून देतील पहिल्यांदा या ठिकाणी गाय दिल्लीतील भाजप नेता सिंह मारवा यांनी सांगितलं इंदिरा गांधी आणि राहुल गांधीसारखं तुमची आम्ही हाल करून टाकू त्यानंतर भाजपचे दुसरे केंद्रीय मंत्री रणवीत बिट्टू यांनीसुद्धा सांगितलं की आतंकवादी आहे फलान आहे बिस्तान आहे म्हणजे मंत्री राहिलेल्या लोकांना आपण काय बोलावं तर हे कळत नसत तर खरंच या देशाचं दुर्दैव या ठिकाणी म्हटलं पाहिजे त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं सत्तर वर्षामध्ये काँग्रेसनं जे केलं नाही ते आम्ही करून दाखवतो आणि खरंच हे त्याप्रमाणे करून दाखवतो का ही आम्हाला शंका या ठिकाणी याला लागली त्या क सत्तर वर्षामध्ये हा काँग्रेस त्या ठिकाणी स्वातंत्र्यामध्ये जगत होता आणि आज हुकुमशाहीमध्ये जगतोय आणि ती हुकुमशाही नष्ट करण्याकरता आम्ही निश्चितपणे लढा दिल्याशिवाय या ठिकाणी मग संजय गायकवाड असो ते बोंडे असो वेगवेगळे वक्तव्य वे या ठिकाणी जी वेगळे चटके द्या आणि काय तुम्ही बोलताय काय दम असेल तर समोर या काय करायचं राहुल गांधी संपत्ती आहे वारंवार त्यांना असं खंडित करत आहेत राहुल गांधी ज्या वेळेस कन्याकुमारीचे काय काश्मीर जम्मू काश्मीर हे जे दौरे काढले लोकांचा प्रतिसाद पाहिला मोहबत की दुकान त्यांनी खोलण्याचं काम या ठिकाणी केलं लोकांमध्ये एक आपुलकी निर्माण ज त्यांच्याबद्दल झाली आहे आणि त्याचाच परिणाम आपण लोकसभेला पाहिलेला आहे त्यांच्या पायाखालची वाळू घसरत आहे आणि पायाखालची वाळू घसरते म्हणून यांना काय बोलावं जसं बावचळले म्हटलं तर हरकत नाही ते बावचळले ह्याला समजेल आपण काय बोलावं एखाद्या माणसाला काही करतात ना तो, तो चिडून बोलतो आणि असं करील तसं करील मारून टाक त्या प्रकारची भाषा यांची व्हायली निश्चितपणे आम्ही राहुल गांधीच्या सोबत आहोतच त्यांच्या पाठीमागं आहोतच त्यांच्या केसाईला जर धक्का लागला तर काय होईल या ठिकाणी पाहू Yes, thank you.